अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेच्या वतीने कैलासवासी कल्पना उसकेवाड यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत करण्यात आली. कैलासवासी कल्पना दत्ता उसकेवाड, राहणार लक्ष्मीनगर, यांच्या दुर्दैवी निधनामुळे त्यांच्या पतीवर व मुलावर दुःखाचे डोंगर कोसळले आहे. त्यांना दोन मुले, लहान मुले आहेत. एक चिरंजीव ऋषिकेश, दोन चिरंजीव अत्रिक यांच्या देखभालीसाठी आपल्या समाज बांधवाकडून छोटीशी मदत करत आहोत. एक शंकर गोविंदा बामणवाड चेअरमन, दोन व्यंकटराव नागलवाड सेक्रेटरी त्यांच्याकडून 26,000 रुपये, सुरेश मच्छीमार संस्था बचोटी 5,000 रुपये, महेश निलेवार 2100 रुपये, सयाजी पंदेलवाड पुणे 1100 रुपये, रामचंद्र डुबुकवाड 1100 रुपये, दत्ता टोकलवाड अखिल भारतीय भोई समाज संस्था जिल्हाध्यक्ष 1100 रुपये. उपस्थित बांधव सारिका महेश निलेवार, रमाबाई कुंभारवाडा, गंगारामजी जेलेवाड, बालाजी निलेवार, चंद्रकांत आसनेवाड, दिलीपराव पंदलवाड, मनोज डुबुकवाड, संभाजी डुबुकवाड इत्यादी सर्व समाज बांधव उपस्थित होते. अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था जिल्हा उपाध्यक्ष महेश गोपाळराव निलेवार, नांदेड. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.